तर कसं काय मित्रांनो, आज संदीपचं झाली बरोबर 10K आणि आम्ही आता चाललोय बरोबर पट्टण कोडोलीला, कारण आमचं नियोजन होतं जरा स्वीट बीट काहीतरी द्यायचं, पेढे बिडे. तर संदीपचं नियोजन बदलले, पुढे जाऊन बघूया काय आहे नियोजन. तुम्हाला मी सांगतो, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बाकी काय आहेच की आपण नियोजन घ्यायचं चालू आहे बघा.
पेनाचं नियोजन चालू झाले, म्हणजे पेनं घ्यायचे म्हणाले. पेनाचा बॉक्स ठीक आपल्याकडे आता 2 रुपयाला येत होतं, आता महाग झाले आणि 3 रुपयाला पेनं चालू झाले. बघा काय काय होते.
दुकानची मालकी नाही बघा आणि कसं करलंय बघा.
होय म्हणा.
काकी, काकू, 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 काकू.
बघा एवढे घेतले मटेरियल. तर आता काय घेतलं तुम्हाला दाखवले, हाय मध्ये ठेवले, एवढेच घेतले तर वज झाले.
देऊ नका
बाकी काय पुढचा ब्लॉग चालूच ठेवणार आहे मी.
आणि असं काय नाही की बाबा आणि
आज काय आज रात्री आलोय, उद्या सकाळ दाखवतो अजून काय घेऊन नुकसान तुम्ही आणि काय नुसता व्हिडिओ बघायला.
लय आम्ही काय लय मोठं नाही, तेवढंच घेतलंय. पुढल्या वेळेला नेक्स्ट टाइम काय तर जरा मोठं करूया, तेवढंच घेतलंय, समजून घ्या. नाही तर तुम्ही म्हणणार काय एवढंच काय तर दिले, पण तुमच्यासाठी ते तुम्हाला लहान वाटत असेल, पण माझ्यासाठी जे केले ते मला भारी वाटलंय. जेवढं तर सुरुवात केली
संदीपसाठी ते लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय मोठा आहे.
म्हणजे महाग असं नाही की बा केलो आम्ही, सुरुवात केली एंड पर्यंत, म्हणजे एंड काय होणार नाही, जेवढं होईल तेवढं असं वाढत जाणार. आणि लवकरात लवकर 20K पण होते, 20K ला परत काय तर वाटूया, परत काय तर मोठं करूया. सपला विषय. आपण काय अमावस्या पौर्णिमेला जन्मलोय, आमच्याकडे मोठं काय आहे, हाय असं ढकलत ढकलत जायचं, 3 कपी डबा 2 म्हशी MRC करत राहायचं, ढकल की ढकल, सपला विषय.
आणि आता आम्ही आलो बघा आणि संदीपनं आणलेला मटेरियल संदीपला देतो. संदीप चालाय घरला,
तर तुमच्या ठेवतोस
नको जाऊन दे घेऊन. चला जातो आम्ही.
कसं अडकवायचं दाखव इकडे कसं काय घाट मारलाय काय नाही.
हर्षवर्धन व्यवस्थित हे कर.
लय मोठ्या मनाने सुरुवात आम्ही छोट्यातून करतोय. पुढल्या वेळेला 20,000ला वया वाटप म्हणजे काय तर आणि काय तर भरपूर देण्याचा प्रयत्न मी जास्तीत जास्त करेन. आणि Instagram काय सगळ्यांना माहित आहे, प्लॅटफॉर्म माहित आहे सगळ्यांना.
कुमार संदीप कोचके हा सांगोलवाडीहून आपल्या शाळेमध्ये प्रवेश झाला होता आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकत असताना आईवडिलांनी त्याच्यावरती केलेले संस्कार किंवा त्याच्या गुरुजनांनी त्याच्या आयुष्याला दिलेली जडणघडण त्यानं कदापि विसरलेली नाही. आणि संदीपचा आज आम्हाला अभिमान आहे की छोट्या छोट्या रील्सच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करणं, काही सामाजिक संदेश देणं आणि त्याचबरोबर ग्रामीण भागासारख्या एका विद्यार्थ्यानं सध्याच्या सोशल प्लॅटफॉर्मवरती इतकी चांगली चांगली झेप घेणं हे आपल्या सर्वांसाठी खूप कौतुकास्पद आहे. एकदा संदीपसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य हे तणावानं भरलेलं आहे आणि या तणावाच्या कालखंडामध्ये थोडंसं मनोरंजन असावं, कारण माणूस जितका प्रसन्न राहील त्याचा तेवढा तो दीर्घायुष्य राहतो आणि तेवढं त्याचं शरीर, त्याचं मन स्वस्थ राहतं. आणि हाच उद्देश मनामध्ये ठेवून अत्यंत चांगल्या पद्धतीने संदीपनं इन्स्टावरती बनवलेले आहेत. आम्ही देखील स्वतः त्याचा फॉलोअर्स आहे आणि त्याचे रील्स बघत असताना खूप मनाला आनंद मिळतो आणि तेवढा अभिमानही वाटतो की बाबा आपल्यासारखा एक कर्तृत्ववान मुलगा आपल्यामधला इतका तो पुढे जातो, त्याला आपण पुढे जाण्याची आणखी संधी देऊया. आणि या निमित्त एक चांगला उपक्रम घ्यावा असा विचार त्यानं बोलून दाखवला आणि त्याचे फॉलोअर्स 10K complete झालेले आहेत. त्यामध्ये एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानिमित्त संदीपच्या हस्ते एक सामाजिक उपक्रम म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी पेनचं वाटप करण्यात येत आहे. माने साहेब.